आज मी तुम्हाला पडवळ आणि कर्दी किंवा मोठी जी सुकट असते तिची झणझणीत आणि चविष्ट अशी भाजी बनवण्याची संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी इथे साधारण पाव किलो पडवळ घेतलेले आहेत. आपण ते एक समान तुकड्यांमध्ये चिरून घेऊया आणि साधारण एक छोटी वाटी कर्दी घेतलेली आहे किंवा मोठी सुकट घेतलेली आहे, आपण तिला भाजून घेऊया. तरी कर्दी आपल्याला किंचित अशी तांबूस भाजून घ्यायची आणि थोडा वेळ त्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. पाण्यामध्ये साधारण हिला 5 ते 7 मिनटं ठेवण्यासाठी थोडीशी नरम पडावी म्हणून. तोपर्यंत आपण इथे पॅनमध्ये तेल टाकून याच्या फोडणीला सुरुवात करूया. फोडणीसाठी आपल्याला जिरे आणि मोहरी यामध्ये टाकायचे आहेत. आता यामध्ये साधारण एक कांदा परतवून घेऊया. इथे कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, त्यामध्ये टोमॅटो परतवून घेऊया. आता हा टोमॅटो आपल्याला नरम होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो बऱ्यापैकी नरम झालेला आहे. आपण यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकूया. आणि ही देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अद्रक लसूणच्या पेस्टमुळे कोणत्याही भाजीची चव ही अप्रतिम होते. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले म्हणजेच घाटी मसाला, त्यानंतर हळद, धणा पावडर आणि गरम मसाला हे सर्व टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. आता या तयार मसाल्यामध्ये आपण पडवळाचे जे तुकडे केले आहेत ते व्यवस्थित परतवून घेऊया.
तर आता या सर्व फोडींना व्यवस्थित मसाला लागला आहे. आपण यामध्ये पाणी काढून घेतलेली कर्दी टाकून ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकून ते देखील मिसळून घेऊया. आता ही कर्दी यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि आपण आता या भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून मंद आचेवर साधारण 10 मिनिटे झाकून ठेवूया. तर 10 मिनिटांनंतर आपण भाजी पाहूया. तर इथे भाजीला व्यवस्थित तेल देखील सुटायला लागलेलं आहे आणि पडवळ हा जवळजवळ झालेला आहे शिजून. आता याची चव आणखीन वाढण्याकरता आपण यामध्ये अजून थोडीशी कांद्याची पात वरून चिरून टाकू याच्यामध्ये. तर अशी ही पडवळ आणि करदीची सुकी आणि झणझणीत अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला ती नक्कीच आवडली असेल आणि आपण घरी अवश्य ट्राय करा. टिफिनसाठी म्हणा किंवा एखाद्या वेळेस जर वेगळं काहीतरी खावंसं वाटलं तर अशा वेळेला आपण ही भाजी बनवून खाऊ शकतो. तर आपल्याला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.